आहेरखेडे ते पिंपळगाव धाबळी रोडवर इनाम वस्ती गंगावे शिवार येथे पिकअप गाडीतून दोन जर्सी गायी कत्तलीसाठी घेऊन जात असताना एकूण गाडीसह तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आला मिळून. चांदवड तालुक्यातील आहेरखेडे ते पिंपळगाव ढाबळी रोडवर इनाम वस्ती शिंगावे शिवार येथे महाराष्ट्र गोवंश हत्याबंदी असताना देखील आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास बोलेरो पिकअप गाडी नंबर एम एच चौदा सी पी अठ्ठ्याण्णव शून्य सात तिच्यामध्ये दोन जर्सी जातीच्या एक गाय व दोन गोरे असे पाय दोरीने बांधून गाडीत कोंबून त्यांची कत्तलीकरिता वाहतूक करताना आरोपी अल्तमेश शाबीर शेख राहणार आंबेडकर नगर मनमाड तालुका नांदगाव बोलेरो चालक व रेहान अनवर कुरेशी राहणार भवानी चौक मनमाड तालुका नांदगाव मालक हे मिळून आले आहेत. म्हणून त्यांच्यावर फिर्यादी पोलीस अंमलदार सहाशे सात मनोज निवृत्ती अलंगट धंदा नोकरी नेमणूक चांदवड पोलीस ठाणे यांनी विरोधक यांच्या विरोधात महाराष्ट्र कायदा कलम एकशे एकोणावीस व मोटर वाहन कायदा कलम शहाण्णव ऑब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुनील जाधव हे करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.